कवठेमहांकाळ नगरपंचायतीचा नगराध्यक्ष कोण होणार? माजी खासदार संजय काका पाटील गटाचे नगरसेवक सहलीवर. कवठेमहांकाळ नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची निवडणूक लागलेली असून माजी खासदार संजय काका पाटील गटाची नगरपंचायतवर सत्ता आहे. संजय काका कोणाला नगराध्यक्ष करणार याची चर्चा शहरात सुरू असून संजय काका गटाचे नगरसेवक सहलीला गेले असल्याचे समजते. काल रात्री संजय काका गटाचे सर्व नगरसेवक आउट ऑफ सांगली गेलेले आहेत. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा सौ सिंधुताई शिवाजी गावडे यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्या आदेशाने जिल्हाधिकाऱ्यांकडे राजीनामा दिला. दुसऱ्या नगरसेवकांना संधी मिळावी, दुसऱ्या कार्यकर्त्यांना न्याय द्यावा यासाठी संजय काकांनी बदलाची भूमिका घेऊन नगराध्यक्ष पदाची निवडणूक लावलेली आहे. माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्याकडे अनेक इच्छुक नगरसेवकांनी नगराध्यक्ष पदासाठी मागणी केलेली आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाला साजेसा समजूतदार संजय काकांचा गट वाढविणारा नगराध्यक्ष संजय काकांना करावा लागणार आहे. कवठेमहांकाळ शहरात माजी खासदार संजय काका यांनी कोट्यावधी रुपयांची विकास कामे केली, परंतु ती कामे जनतेपर्यंत पोहोचविण्यास त्यांच्या गटाचे पदाधिकारी असमर्थ ठरले. लोकसभा निवडणुकीमध्ये संजय काकांना मोठा झटका बसून काका मताच्या राजकारणात पिछाडीवर गेलेले आहेत. सध्याच्या महाराष्ट्रात सुरू असलेले राजकारण पाहता संजय काका नगराध्यक्ष पदासाठी मराठा कार्ड वापरणार का याची चर्चा सुरू आहे. माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांना कवठेमहांकाळ शहरात आपल्या गटाची पुन्हा एकदा नव्याने भक्कम बांधणी करायची आहे. त्या दृष्टीने प्रभाकर बाबा पाटील यांचे प्रयत्न असणार आहेत. काही दिवसांमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाची भूमिका महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे प्रभाकर बाबा यांच्याकडे सर्व जबाबदारी असून सहलीवर गेलेल्या सर्व नगरसेवकांना संजय काकांनी जोरदार सुरक्षा व्यवस्था पुरविलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.